बिग बॉसच्या घरात हिंसा झालेली आहे. जान्हवीने आर्याच्या कानाखाली मारायचा प्रयत्न केलेला आहे आणि त्यानंतर आर्याने जान्हवीच्या मुस्काटात पेटवली आहे. नक्की काय झालंय जाणून घेऊया. नमस्कार मित्रांनो, माझं नाव तुषार आणि seven star marathi मध्ये तुम्हा सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत आहे. मित्रांनो, बिग बॉसच्या घरात खूप मोठं भांडण झालं आहे. भांडणाचा जो अंत आहे तो मारामारीवरती गेलेला आहे. तुम्हाला माहिती आहे की काल आर्याने जो आहे तो निक्कीच्या ग्रुपचा निषेध केलेला आहे आणि त्यांच्याविरुद्ध आवाज उचललेला आहे. आणि ही गोष्ट जी आहे जी निक्कीचं शेपूट असणारी जान्हवी किल्लेकर आहे तिला अजिबात आवडली नव्हती. आणि आता आपण पाहतोय काय बिग बॉसच्या प्रोमोमध्ये या दोघीचाच वाद सुरू झालेला आहे आणि तिकडे जान्हवी किल्लेकर आर्याला चॅलेंज देते की तू आता बिग बॉसच्या घरात कशी राहतेस तेच ती बघते. नॉमिनेशनच्या वेळेस फडफड करत माझ्यासमोर आली होती, आता तू या घरात कशी राहते तेच मी बघते. आणि हे बोलून हा वाद पेटलेला आहे. त्यानंतर जान्हवी गेली, जान्हवीने आर्याला एक असा फटका मारायचा प्रयत्न केलेला आहे आणि रिप्लायमध्ये खणखणीत अशी मुस्काडीत खाल्लेली आहे जान्हवी किल्लेकरने. आणि मित्रांनो, हे होणारच होतं. जर का सुरुवातीला जान्हवीने आर्यावरती हात उचलला तर रिप्लाय तिला येणारच होता. तो काही घरामधला विशाल नव्हता की त्याने अरमानने मुस्काडीत मारूनसुद्धा गप्प बसला आणि त्याला काही केलं नाही. ही सुद्धा हुशार निघाली आर्या आणि तिने खणखणीत वाजवलेली आहे जान्हवी किल्लेकरला. आता हा संध्याकाळच्या एपिसोडमध्ये आपल्याला डिटेलमध्ये पाहायलाच मिळेल की नक्की चूक कोणाची आहे आणि कोणी कोणाला मारले. पण मला सध्या तर असं वाटतंय की निक्कीचं जे शेपूट आहे ना ते खूप फडफडायला लागलेलं आहे आणि निक्कीच्या शेपटाने सुरुवातीला अटॅक करून खूप मोठी चूक केलेली आहे. कदाचित यामुळे त्याचा बिग बॉसचा प्रवास इकडे संपू शकतो. तुमचं काय म्हणणं आहे की आर्या आणि जान्हवीच्या वादामध्ये हिंसा होण्याची आवश्यकता होती का? काय वाटतंय सगळ्या गोष्टी कमेंटमध्ये सांगा. जर व्हिडिओ आवडला असेल तर त्याला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत भारत माता की जय.